आज Daksh Times twenty four live पाहूयात भारतीय जनता पार्टीचं आमचं ठरलंय, केवळ घोषणाच बाकी. shrigonda मतदारसंघ नेहमी चर्चेत राहत आला आहे. अनेक जण विधानसभेस इच्छुक उमेदवार विविध पक्षप्रमुखांना भेटत असून आपलेच तिकीट फायनल असल्याचा कांगावा करत आहेत. मात्र सर्वच जण सध्या तरी वेट अँड वॉचवर आहेत. आठवड्यापासून महाविकास आघाडीतील इच्छुकांमध्ये वृत्तपत्राद्वारे चकमकी झडत असल्याचे दिसत असताना आमदार बबनराव पाचपुते शांत कसे, अशी शंका अनेकजण उपस्थित करत आहेत. मात्र आमचं ठरलंय, तिकीट नक्की असून केवळ घोषणाच बाकी असल्याचं अधिकृत सूत्राकडून समजत आहे. आमदार बबनराव पाचपुते दोन हजार चारची येणारी विधानसभा लढणार नसून घरातील सदस्यांपैकी एक जण नक्की असून त्यांची केवळ घोषणाच बाकी ठेवली आहे. मतदारसंघातील संपर्क, सर्व रोग निदान शिबिरे सर्व जिल्हा परिषद गटात सुरू आहेत. यामुळे परिस्थितीपासून दूर राहत मतदारसंघासाठी विविध कार्यक्रम पाचपुते यांनी आखले आहेत. म्हणजेच काम सुरू आहेच, आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत लढणार आहोत. केवळ प्रतिभा, विक्रम की प्रताप यापैकी एका उमेदवाराची नावाची घोषणा केवळ बाकी ठेवली आहे. जय हिंद.